नमस्कार, mrsnashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मी, दीदी, आर्या आणि खैरनार सर आम्ही चिखलोळला आहोत. तर इथला व्लॉग मी आपल्याला शेअर करते. सकाळचा व्लॉग तुम्ही बघितला आहे, तर आता संध्याकाळचा व्लॉग म्हणजे आम्हाला डायरेक्ट आज जेवण आहे, त्याच्यामुळे मस्त आराम केला आणि थोडासा अंधार पडलेला आहे. आर्या थोडी खेळली आणि मग तिला तिकडे आता घेऊन चाललो आहे. आप्पांकडे आम्हाला जेवण आहे. इथे सुनीताच्या भाकरी चालू आहेत. आज चिकन पार्टी, भाकरी होऊन राहिल्या. शेकू लागलं.
एवढी शेवटली पाहिजे.
आम्ही गेलो ना तोपर्यंत सुनीताच्या भाकरी पण झाल्या होत्या आणि भाजी पण टाकून झाली होती. तर ती म्हणत होती भाजी घट्ट झाली का पातळ येते एकदा बघून घ्या. म्हटलं बघून घेते. भाजी खरंच एकदम मस्त होती, खूप छान केलं. दिवसभर शेतात काम करून सगळ्यांचा आमचा स्वयंपाक केला तिने. ताई चुलीजवळ दिसत नाही ना, <laughs> ताई गावाला गेलेले आहेत त्याच्यामुळे. आणि सुनीताने बघा एकदम व्यवस्थित सगळ्यांचा स्वयंपाक वगैरे करून दिवसभर काम करून तयार ठेवलेला आहे. ती म्हणे माझे ननंदबाई येत आहेत ना म्हणे. मग
कशी बॉडी? काय बॉडी बनली?
अरे वा, कशी खेळते, मामा बरोबर खेळते.
बॉडी झाली का?
<laughs>
चमचा लागेल का ताई तिथले?
काय बॉडी?
नाही नाही नाही,
बॉडी बनवून काय करायचं?
रातले आटून जाई पोळ्या काय का मग?
काय कसं?
हा
मोबाईल नाही अलाउड इथे, मोबाईल नाही अलाउड.
अरे ए अरे, आमच्याकडे मोबाईल अलाउड नाही.
आपण घरमा बसतोच का?
हं?
घरमा बसतोच का?
सुनीता म्हणे चला म्हणे घरात जेवायला बसू ना. आम्ही पण ना चुलीच्या आजूबाजूलाच मात्र जेवायला बसतो.
आता मी पण
घर भरपूर मोठं आहे पण आम्हाला बाहेरच जास्त आवडतं.
मस्त चिकनचा बेत आहे. सुंदर, एक नंबर भाजी झाली आहे आणि
दोन नंबर
हा
भाकरी पण एकदम मस्त खरपूस भाजलेल्या आहेत.
<laughs> वहिनीने भाजी छान केली ना.
एक नंबर भाजी केली आहे.
कुठे तुझी वहिनी?
चला चला, काय?
<laughs> चला आता आम्ही जेवण, मस्त जेवण झालं, एकदम भारी झाली होती भाजी. <laughs> खाली मान घालून जर सुरू झाले ना सगळे. मी म्हटलं अरे जरा वरती बघा. <laughs> जेवण वगैरे झाले आणि मग घरी आलो. घरी आल्यानंतर थोडंसं आपले बॅगा वगैरे होत्या त्या उचलल्या आणि डायरेक्ट निघालो आहोत नाशिकला यायला. 12 वाजले का आपल्याला?
9ला निघालो चिखलोळून आणि आता रात्रीचे 12 वाजले आम्हाला पोचायला. नाशिकला आलेलो आहोत आणि लगेचच आम्हाला जायचं आहे पुण्याला. तर मग उद्या जाऊ तसं, पण आता रात्रीचा मुक्काम इथे आता नाशिकला केलेला आहे. आणि आता बघूया. प्रमाणे म्हटलं जर राहावं लागलं तर मग शिलाबाईंना सांगून ठेवलं होतं रॅकवरची भांडे घासून घ्या. दरवेळी ना मी आल्यावर करायची, पण आता मी त्यांना सांगून ठेवते. मग काय होतं सगळीच गडबड होऊन जाते आवराआवरीची. आणि मग कसं आहे, मध्ये निखिल दादा येत असतो, पण शेवटी मुलांचं काम ते मुलांचंच असतो आणि महादेव तर असतोच नेहमी. तुम्ही नेहमी बघतात आमच्यासोबत चिखलोळलाही असतो तो, तर तो तसं लक्ष देऊन आहे आणि शिलाबाई पण थोडंसं मदत करतात. त्याच्यामुळे नाशिकल्या घरी यायला थोडंसं म्हणजे सोयीचं होऊन जातं आम्हाला, जास्त दिवसांनी आलो तरी.
हा, आता झोपण्याची तयारी.
<laughs>
आता ऍक्टिव्ह झाली ती, बाबांकडनं सामान घेत होती.
ए बाय झोपा आता. <laughs> कुठे माझ्या घरी आले तुम्ही नाशिकला बरं का.
हो, येस, तुमच्या
<laughs> अरे म्हणते हे आजीचं घर आणि हे चिखलोळचं घर बाबांचं.
बाबाचं घर कुठे आहे आर्या?
आर्या
ओ आर्या भाऊ,
तू कोणाच्या घरी आली? हा, आणि चिखलोळचं घर कोणाचं आहे? चिखलोळचं घर कोणाचं आहे?
बाबांचं.
अगो बाई, बघितलं का आर्या काय म्हणते? गुड नाईट कर आता सगळ्यांना.
Good night.
Good night,
Good night.
good night, good night. Nikhil दादा 1-1:30ला आला आणि आम्ही आधी आलो होतो आणि महादेव असतो त्याच्यासोबत ना, तर त्याच्यामुळे मग ते दोघं नेहमी त्यांचं येणं जाणं असतंच. सकाळची चहाची वेळ झालेली आहे आणि इकडे बघा सगळे टेबलावर बसून वाट बघत आहेत.
फुलं कसे?
आणि इथे कोथिंबीर निवडून झालेली आहे. आज करायची आहे कोथिंबीर मेथीची भाजी, कोथिंबीरच्या वड्या, आणि त्या वड्या दीदी करणार आहे तिच्या पप्पांसाठी.
खिशात नाही बाळगणार ना तो.
चला, नाश्ता वगैरे आंघोळ वगैरे करून आम्ही आता निघालेलो आहोत आर्या आणि मी गार्डनमध्ये खेळायला. तर तिला आधी खेळायला घेऊन जाते आणि सकाळचं सगळं आवरून झालेलं आहे. दीदी तिचं ऑफिस करते आणि इथपर्यंतचा व्लॉग मी आपल्याला शेअर केला आहे. कसा वाटला? अगदी छोटासा व्लॉग आहे आणि जास्तीचं असं काही नाही, म्हणजे विशेष काही नव्हतं, आपलं रोजचंच रुटीनचं काम होतं, त्याच्यामुळे काही शेअर नाही केलं. व्हिडिओ करायला गेलं ना तर मग जास्त वेळ झाला असता म्हणजे कामाचा पण आज ना जरा थोडासा आराम पण घेतला आणि आर्याबरोबर छान असा वेळ घालवते आहे मी गार्डनमध्ये आता.
असं.
असं बसायचं.
हा.
हो, आणि काय करायचं?
त्याच्यावर पाय ठेवायचा.
हां हां.
उतरांत असं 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 ठेवायचं, असं चेस करायचं आणि असं करायचं
ओ, असं करायचं. ओके ओके.
आणि असं करायचं ह्याच्यावर.
जरा जागरण आणि त्याच्यामुळे ना थोडासा आवाज पण खराब झालेला आहे माझा. तर आता बघा आर्याला मी बाहेर घेऊन आलेली सगळं आवरून वगैरे आणि तिच्याबरोबर खेळते, कारण तिला जर खेळवलं ना तेव्हा ती डिस्टर्ब नाही करणार तिच्या आईला, म्हणजे मम्मीला तिचं ऑफिस असल्यामुळे. इथपर्यंतचा ब्लॉग मी तुम्हाला शेअर केला, कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आवडला ना सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका.